गोंदियातूनच पुढची बातमी आहे. कत्तलीसाठी नेत असलेल्या पस्तीस जनावरांची सुटका करण्यात आलेली आहे. बजरंग दलाच्या माहितीनंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. गोंदियाच्या सडक अर्जुनी ते तिडका मार्गावरून ही तस्करी करण्यात येत होती. कत्तलीसाठी नेत असलेल्या पस्तीस जनावरांची पोलिसांनी सुटका केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राकेश, कत्तलीसाठी नेत असलेल्या पस्तीस जनावरांची सुटका करण्यात आलेली आहे, काय कारवाई यापुढे यांच्यावरती होणार आहे?
निश्चितपणाने गोंदिया जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात अवैध रूपाने जनावरे हे गोंदिया शहरातून आणि गोंदिया परिसरातून नेत असतात. अशातच एक कोहमारा रोडवरून सडक अर्जुनी मार्गे पंचवीस जनावर जात असल्याची माहिती बजरंग दलाला मिळाली आणि बजरंग दलाने याची माहिती पोलीस स्टेशनला देत या पंचवीस जनावरांची सुटका करण्यात आली आहे आणि याच्यावर कारवाई करण्यात आली आहे.
जी, धन्यवाद राकेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.